देऊ का? शाळेचा रस्ता अडविणाऱ्या निळकंठ साहेबांचा, शाळेचा रस्ता अडविणाऱ्या निळकंठ साहेबांचा, निष्पाप बळी घेणाऱ्या निळकंठ साहेबांचा, निष्पाप बळी घेणाऱ्या निळकंठ साहेबांचा, 5 लोकांना अपंगत्व आणणाऱ्या निळकंठ साहेबांचा. शाळेला रस्ता झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. शाळेला रस्ता, रस्ता आमच्या हक्काचा, रस्ता आमच्या हक्काचा, रस्ता आमच्या हक्काचा. शाळेला रस्ता.
ह्या बघताय तुम्ही घोषणा, ह्या घोषणा आहेत हडको कॉलनीतल्या जिल्हा परिषद शाळेला जाण्यासाठी या चिमुकल्यांना रस्ताच नाही आहे. गेल्या अनेक महिन्यापासून पाठपुरावा करणारे संजय पाटील खंडापूरकर जे माजी सरपंच आहेत आणि त्यांचेही सगळे हडकोतील रहिवासी आणि विद्यार्थी, परंतु रस्ता होत नाही म्हणून हा टाहो फोडला जातोय. नेमकं हे काय प्रकरण आहे, का धिक्कार करताय तुम्ही कार्यकारी अभियंता निळकंठ यांचा?
विषय असा आहे की MIDC परिसरातील सगळे मिडल क्लासचे जे विद्यार्थी आहेत ते मोठ्या शाळेत जाऊ शकत नाहीत, त्यांचे पालक मजुरीसाठी जातात, तेच मुलं त्या शाळेत शिक्षण घेतात. आणि विषय दुसरा असा आहे की त्या शाळेला जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर शौचालयाचे 2 चेंबर उघडे असून त्या चेंबरमध्ये माया नावाची एक महिला मयत झालेली आहे, चौघाला अपंगत्व आलेलं आहे. मग मागं आम्ही काय केलं की एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबाला स्वतः बोललो, डेप्युटी इंजिनियर रोहन जाधवला स्वतः बोलल्यानंतर त्यांनी थोडा तो रस्ता लेवल केला. लेवल केल्यानंतर तिथं ट्रॅक्टर अडकला. ट्रॅक्टर अडकल्यामुळं त्यांनी दगडं टाकले आणि रस्ता बंद करायचा प्रयत्न केला. मी म्हणलं साहेब हा रस्ता बंद करू नका, जायला लोकांना त्रास होतो, म्हणून तो दगडं तसे टाकले. दगडं तसे टाकल्यामुळं पाऊस पडला की कमीत कमी 2-2.5 फुटाचा चिखल होतो, शाळेचे विद्यार्थी पडतात. त्यासाठी मी शिक्षणाधिकारी मॅडम फुटाणे मॅडमला विनंती केली, त्यांनी एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या नावानं पत्रव्यवहार केला, मी अधीक्षक अभियंत्याच्या नावानं पत्रव्यवहार केला, माहितीस्तव कार्यकारी अभियंता निळकंठ साहेब यांनासुद्धा बोललो. नंतर कालच्या 24/9/2024ला त्यांनासुद्धा अधीक्षक अभियंता नाव, नंतर कार्यकारी अभियंता आणि विवेकानंद चौक पोलीस स्टेशनचे PI Santosh Patil साहेब यांना एक माहितीस्तव प्रत दिली. आज हडकोतील सर्व विद्यार्थी, पालक, सगळे ज्येष्ठ महिला पुरुषांना घेऊन मी दाद मागायला आलेलो आहे.
बरोबर आहे. हे सगळे शाळा भरलेली आहे इथं कार्यकारी अभियंत्याच्या दालनासमोरच. काय नेमकी मागणी आहे, काय तुम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी भांडताय?
हॅलो, मी हडको कॉलनीमधून बोलते आहे आणि जिल्हा परिषद शाळेला जाण्यासाठी रस्ता सोडला आहे गेटला आणि तिथं खड्डे वगैरे झाले आहेत. वयस्कर लोकांना खूप जणांना तिथे लागलेले आहे. तरी आमची हीच मागणी आहे की तो रस्ता आम्हाला थोडा तरी पाऊलवाट वगैरे चालू करण्यासाठी द्यावी ही विनंती.
रस्ता व्यवस्थित झाला पाहिजे ही तुमची मागणी आहे. काय नेमका त्रास होतो दररोज नागरिकांना, विद्यार्थ्यांना शाळेला जाण्यासाठी?
सर, ते शाळा जी आहे ती जिल्हा परिषदची शाळा आहे आणि तिथले ते पालक आहेत त्या शाळेच्या विद्यार्थ्यांचे, ते पूर्ण मजुरी करणारे आहेत. त्या शाळेच्या लेकरांना दुसऱ्या शाळेमध्ये पाठवण्यासाठी कुठेही पर्याय नाही आणि तो रस्ता दुरुस्त करण्यासाठी आम्ही 4 वेळेस पत्रव्यवहार केला तरी ते अधिकारी काही दाद घ्यायला तयार नाहीत. आणि त्यानिमित्तानं तर आज शाळेच्या विद्यार्थ्यांना आपल्याला न्याय भेटावा आणि विद्यार्थी हा चांगला घडावा यासाठी आम्ही आंदोलन करण्यासाठी आपल्या शासनाच्या समोर पत्रव्यवहार केले.
बरोबर. ही सगळी जी समस्या आहे, काय समस्या आहे?
एक मिनिट. शाळेला जाण्यासाठी तो
इकडे पुढे या. पुढे येऊन बोला की.
शाळेला जाण्यासाठी तो शॉर्टकट रस्ता आहे. हडकोमधील विद्यार्थ्यांना शाळेला जाण्याचा तो शॉर्टकट रस्ता आहे. तो रस्ता पाऊस आल्यामुळे गावात रस्त्यावर चिखल वगैरे होतो. रस्ता जाण्यास दुसरा रस्ता नाही तिथे लोकांना जायला यायला विद्यार्थ्यांना, त्यामुळे रस्त्याची मागणी करता मी आलेलो आहे.
एकूणच काय तर हे जे सगळे विद्यार्थी आहेत आणि पालक आहेत त्यांची एकच मागणी आहे की जिल्हा परिषद शाळा हडकोला जाण्यासाठीचा जो रस्ता आहे तो रस्ता त्वरित व्यवस्थित झाला पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांना, नागरिकांना त्रास होणार नाही. अशा प्रकारची मागणी आणि अशा प्रकारचा टाहो यावेळी विद्यार्थी पालकांनी या ठिकाणी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम या ठिकाणी फोडला आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Latur.